नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पालकच्या भाजीपासून वरून मस्त कुरकुरीत आतून छान मऊसर अशी एकदम हेल्दी आणि टेस्टी nasta recipe पाहतोय. तर अतिशय बनवायला सोपी, झटपट बनणारी आहे. महत्त्वाचं म्हणजे लहान मोठे सगळेच अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी एवढा पालक घेतलेला आहे. आता पालक निवडत असताना आपल्याला देठाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही निथळत ठेवायची आहे थोड्या वेळासाठी. यातलं पाणी थोडंसं निथळल्यानंतर ही पाने एकमेकावरती ठेवून अशा पद्धतीने रोल करायचं आहे. रोल केल्यानंतर अगदी जमेल तेवढं बारीक इथे आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पालक चिरल्यानंतर त्या पानांची दिशा बदलून घेतली आणि पुन्हा एकदा चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक असा पालक चिरला जातो. आता हा पालक मी मोजून घेतल्यानंतर बरोबर एक वाटी एवढा पालक झालेला आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकले, अर्धा चमचा जाडसर वाटून घेतलेले जिरे टाकायचे, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, चिली फ्लेक्स, दोन चमचे पांढरे तीळ आणि त्यासोबतच आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा धने पावडर आणि अगदीच पाव चमचा ह्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाक आणि त्यासोबतच अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. आता लिंबाचा रस पिळल्यानंतर भाजीबरोबर हे सर्व मसाले छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. वरती झाकण ठेवून साधारण पाच मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देऊया. पाच मिनिटानंतर ह्या भाजीमध्ये छान असं पाणी सुटलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता तर ह्यामध्ये दोन चमचे बेसन टाकून घेतलेलं आहे. बेसनामुळे छान असा खमंग हा नाश्ता बनतो. आणि एक वाटी एवढा इथे मी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पालक मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी रवासुद्धा मोजून घेतला. आता हे सर्व मसाले आणि रवा छान मिक्स करून घेऊयात. इथे मिक्स करून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण पालक आणि रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता ह्यातलं थोडं थोडं पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं ह्याचं सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण एक वाटी एवढं चव घेऊन पाहिल्यानंतर ह्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत होतं म्हणून इथे मी अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मला बॅटर तयार करण्यासाठी एक वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदीच थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी हे मुरत ठेवूया आणि दहा मिनिटानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन चिमूट एवढा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि दोन चमचे एवढं आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू, खूप घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, सरसरीत असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता ह्यापासून आपण नाश्ता बनवून घेऊया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. ह्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक पॅनसुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये एक ते दीड चमचा एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये दोन चमचे एवढं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे.
आणि चमच्याने ह्याला छान असा गोलाकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे पसरून झाल्यानंतर ह्याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घेऊया, त्यामुळे चव छान येते. वरती झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा नाश्ता दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचा आहे. तर हे उलटत असताना अगोदर आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि कडा मोकळ्या करून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती दोन ते अडीच मिनिट दुसऱ्या साईडने सुद्धा छान हा नाश्ता भाजून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने छान कुरकुरीत असा भाजून घेतल्यानंतर ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर वरून छान कुरकुरीत आणि खमंग असा आतून छान असा मऊसर हा इथे नाश्ता तयार झालेला आहे. जर तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी वापरायचं असेल तर नॉनस्टिक पॅनमध्ये बनवलं तर तेल अगदी कमी लागतं आणि छान हा मऊसर इथे नाश्ता आपल्याला बनवता येतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचं आहे. साधारण एक नाश्ता भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिट एवढा वेळ लागतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे करपत नाही आणि कच्चाही राहत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आतून छान मऊसर वरून छान कुरकुरीत, म्हणजे लहान मोठे सगळेच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.